बीड जिल्हा ऊसतोड कामगार, गोरगरिबांचे लेकरं. आणि या गोरगरीब लेकरांना हे वाटलं की गावात आमच्या अंगावर, आमच्या मायबापाच्या अंगावर गुलाल पडावा, आम्ही भरतीमध्ये लागावं, आपल्या मायबापाचा सन्मान व्हावा. आणि मायबाप ऊसतोड कामगार करत असताना अरे या लेकरांना कुठंतरी क्लासला पैसा नाही, या लेकरांना ग्राउंड करायला कुठली व्यवस्था नाही, या राजकारणी लोकांनी गडगंज प्रॉपर्टी कमवलेली आहे, पण त्या त्या जिल्ह्यामध्ये, त्या त्या ठिकाणी, तालुक्यामध्ये कुठलं ग्राउंड ठेवलं नाही आहे. डांबर रोड गायब झाले, सिमेंट रोड गायब झाले. त्या तमाम नेत्यांना विनंती आहे की जिथं जातीयतेचा कलंक तुमच्या जिल्ह्यामध्ये लागला तो मिटवायचा असेल तर अशा ठिकाणी भेटी द्या. ह्याही जातीचे त्याही जातीची जात मिटून अशा ठिकाणी भरघोस हाताने मदत करा. त्या माईला काय वाटलं असेल, 10 वाजता माझं लेकरू येणार आहे, माझ्या लेकराला जेवू घालायचे, आणि ते लेकरू पांढऱ्या कपड्यामध्ये घरापर्यंत आले. ही घटना घडली कुठं? परळी बीड मार्गावर घोडका राजुरी फाट्याजवळ ही घटना घडली. आणि परिवहन महामंडळाच्या बसने पिंपळगाव हद्दीमध्ये ह्या 5 लेकरांना धडकले. 5 लेकरांचा अपघात झाला, त्यामध्ये 3 लेकरं जागीच मृत्यू पावले. ह्या 3 लेकरांनी बाळगलेलं स्वप्न काय असेल? कुठलं तरी स्वप्न ठरवलं असेल की माझ्या आईसाठी, माझ्या बापासाठी. गावातल्या लोकांनी टोमणे मारले असतील, ते मिटवायचेत. आणि म्हणून त्या कारणास्तव सकाळी 5 वाजता अंधारात ही लेकरं, कुठं ग्राउंडची व्यवस्था नाही, अनेक लेकरांना कुठं एक टाइम जेवणाची व्यवस्था नाही, त्या गोरगरीब लेकरांना ग्राउंडची व्यवस्था नसल्यामुळं रस्त्यावर पळावं लागलं. आणि परिवहन महामंडळाच्या बसच्या धडकेत 3 लेकरांना कायमस्वरूपी स्वतःचं जीवन संपवावं लागलं. त्यामध्ये 19 वर्षाचे हे 3 लेकरं आहेत, सुबोध मोरे, ओम घोडके, विराट घोडके. काय स्वप्न पाहिलं असेल रे? मला ही बातमी कळाली, खूप वाईट वाटलं. करावं काय? अरे गरिबीवर किती दिवस या देशात भाषणं द्यायचे? किती दिवस गरिबाच्या सहानुभूतीबद्दल या देशात बोलायचं? का ऊसतोड कामगिरी करणाऱ्या मायबापांचे हे लेकरं काहीतरी आगळं वेगळं स्वप्न पाहिलं असेल, कुठतरी श्रीमंताचे गडगंजे प्रॉपर्टी कमावणारे लेकरं एकशे बडकर एक गाड्या घेऊन कॉलेजला जातात, त्यांना कुठलं ध्येय नाही, कुठलं स्वप्न नाही. या लेकरांना घरातल्या रोजीरोटीचा, घरातल्या चुलीचा प्रश्न मिटवण्यासाठी कुठली व्यवस्था नसताना त्या व्यवस्थेवर मात करून उपाशी पोटी राहून कुठतरी शिकावं लागतंय. आणि ते शिकत असताना कुठल्या तरी अनर्थ येतो आणि त्या अनर्थानं पूर्ण जीवन संपवून टाकतो. त्या माईला, त्या बापाला आता काय वाटलं असेल? मी महाराष्ट्रातल्या तमाम लेकरांना एक भाऊ म्हणून विनंती करालो, आयुष्यपत पोरो, अंधार पडल्यावर किंवा सकाळी अंधारात रोडवर, ग्राउंडला, व्यायामाला, जॉगिंगला जाऊ नका. परभणी जिल्ह्यातल्या वडीलधाऱ्यांनाही विनंती आहे, पाथरी रोडला वाहनाची वर्दळ वाढलेली आहे, रस्त्यानं वॉकिंग करताना, चालताना थोडं विचार करा. सकाळी सकाळी 5-6च्या दरम्यान ड्रायव्हरला झोप लागत असती आणि त्याच्या झोपेनं आपलं तिकीट कटणार नाही याची काळजी घ्या. रस्त्याच्या बाजूला कुठं शेत असेल तर त्या शेतात वॉकिंग करा. आपल्या गल्लीच्या समोर गल्ली असेल तर घरापासून गल्लीमध्ये 50 चकरा मारा.
पण अनावधानानं एखादा विपरीत परिणाम होऊन ती गोष्ट आपल्या जीवावर येणार नाही याची काळजी घ्या. ड्रायव्हर असतील, कोणी असतील, ST महामंडळातल्या ड्रायव्हरांना विनंती आहे, तुम्ही मला खालून कमेंट करसाल पण तुमचंही काम आहे, तुम्हाला एवढी गडबड कशाला पाहिजे, एवढी ST का पळावं लागते बाबा, तिथे गेल्यावर काय भारतरत्न पुरस्कार आपल्याला भेटत नाही आहे म्हणून, कारण तुम्हाला इथं हात दाखवल्यावर तुम्ही 100 मीटरवर थांबायलेत. आज हे 3 लेकरं गेलेत, त्या माईचा बापाचं दुःखाचा विचार करा. पहिलेच तुमचे दुःख खूप महाग आहेत, पहिलेच तुमच्या अडचणी खूप आहेत आणि त्या अडचणीत अशी अडचण आपल्या अंगावर आली तर फुकट आहे का नाही? त्यामुळे विनंती आहे की बाबा होता येईल तेवढं थोडी स्पीड कमी ठेवा, आपल्यामुळं नाहक कोणी मरणार नाही. कळलं का? स्पीड कमी असल्यावर कुठलीही गोष्ट कव्हर करता येते. आज हे 3 लेकरं गेलेत, त्या मायबापासाठी पाहिलेलं स्वप्न, आज ते मायबाप काय दुःखात असतील. एक पोरगं तर एकुलतं एक आहे, ज्या मायबापाला एकच लेकरू आहे आणि ते लेकरू आता वंशाचा दिवा म्हणून घराचं नाव पुढं करायचं, ते पोरगं गेलं असेल आणि त्या आईवडिलांचं वय 50-60 असेल तर त्यांना या जगाकडे कोणाकडे पाहायचं, कोणाच्या चेहऱ्याकडे पाहायचं आणि दुःखाचा सामना करायचा कसा? म्हणून वाहनांची जी स्पीड आहे, गती आहे, त्यावर जरासं कंट्रोल ठेवा, नियंत्रण ठेवा. आपले घरी आपले मायबाप वाट पाहिलेत, आपली बायको घरी वाट पाहिली, तसे गोरगरिबाच्या लेकराची माय वाट पाहत होती, बाप वाट पाहत होता, तो कायमस्वरूपी वाट त्यांची संपलेली आहे. महाराष्ट्रातल्या तमाम लेकरांना विनंती आहे, रोडवर ग्राउंड करू नका, अंधारात ग्राउंड करण्याचा प्रयत्न टाळा. आपलं ग्राउंड अंधारात नसते, दुपारी असते, सकाळी असते. आणि पोलीस भरतीच म्हणजे जीवनातलं सर्वस्व शेवट नाही. गावातले, गल्लीतले, भावकीतले लोक टोमणे टीका मारत असतील तर ते काय आपल्या घरी तांदूळ गहू आणून टाकणत, म्हणून तशा दलिंदराचं लय ऐकायचं नाही आणि मनावर घ्यायचं नाही. जहान है तो जहाँ है, ते जगता आलं पाहिजे. पण जगता जगता जर असं मरण आपल्या वाट्याला आलं तर आपल्या मायबापाला आपण काय द्यायचं होतं, आपल्या मायबापांना कोणाकडे पाहायचं, त्यांनी कोणाच्या भरोशावर स्वप्न पूर्ण करायचे, ह्या गोष्टी लक्षात ठेवा. स्वतःची काळजी घ्या, सतर्क राहा, सुरक्षित राहा आणि रोडवर ग्राउंड करणं टाळा. एवढीच एक भाऊ म्हणून तुम्हाला विनंती करतो. बाकी आपल्या कष्टाचं, आपल्या प्रयत्नाचं देवही आपल्या आयुष्यातून हिरावून घेत नाही आणि देव तुम्हाला जे पाहिजे ते देत नाही. तुमच्यासाठी जे लायक आहे, तुमच्यासाठी जे चांगलं आहे ते देव देतोच. म्हणून स्वतःच्या मेहनतीवर, मायबापाच्या पुण्याईवर विश्वास ठेवा. सर्व दिवस बदलतील, पण अतिरिक्त मेहनत, अतिरिक्त टेन्शन माणसाचं जीवन खात असतो, म्हणून ते करू नका. स्वतःला जरासं संयमानं घ्या, शांततेने घ्या, प्रयत्न करा. प्रयत्न कोणाचे वाया जाणार नाहीत, पण प्रयत्न करत असताना स्वतःची काळजी घेऊन प्रयत्न करसाल अशी एक अपेक्षा ठेवतो. आणि विनंती आहे, रोडवर पळू नका. सकाळी तर पळूच नका, संध्याकाळी पण पळू नका. ज्यावर <clears throat> वाहनाची रहदारी जास्त आहे त्या ठिकाणी ग्राउंड करणं टाळा. कुठं शेतामध्ये वॉर्मअप करा, कुठं गावाच्या बाजूला मैदान असेल त्या मैदानात कुठं पडकावर ग्राउंड करा, नसेल तर जे स्थानिक नेते त्याला एवढं तो खाल्लंय तर आमच्या तालुक्यात कुठतरी बाबा क्रीडा संकुल आहे, त्याचं ग्राउंड बरोबर करून दे. तुला विनंती करतो ना, पुढच्या वेळी आमचे मायबापा सहित तू प्रचार करायला आम्ही राहू. पण आता सध्या आमच्या गरजा आहेत, आम्हाला ग्राउंडची देखील व्यवस्था नाही, क्लास लावायला आमच्याकडे पैसे नाहीत, ट्युशन लावायला आमच्याकडे पैसे नाहीत आणि ग्राउंड करायचं म्हणल्यावर तालुक्याच्या शहराच्या ठिकाणी राहायचे, ते राहण्यासाठी बापाकडे 3-4 हजार रुपये नाहीत. आमच्या बापाचं अख्खं बजेटच एका वर्षाचं 60,000चं आहे, त्याच्यातून आमचं शिक्षण, आमच्या मोठ्या बहिणीचं लग्न, एवढ्या बापाच्या डोक्यात प्रश्न असताना त्या प्रश्नातलं थोडेफार ज्या भौतिक सुविधा आहेत त्या आम्हाला तुम्ही दिल्या तर खूप चांगलं होईल. आणि स्थानिक नेत्यांना विनंती आहे, गोल्ड स्टार असेल, युनिस्टार असेल, ह्या बुटाची वाटप करा. बाकी लाडक्या बहिणीची आम्हाला गरज नाही. ज्या ठिकाणी घरी गरज आहे का त्या ठिकाणी तुमची मदत पोहोचली ना, तुम्हाला सलूट आहे, तुमच्या कामाला सलूट आहे. म्हणून गोरगरिबाचा कोणी वाली नाही, त्याचं मरण हे व्यर्थ या देशात होता कामा नये. येणारी 26 जानेवारी आहे, ह्या गरिबीवर भाषणं देणं बंद करून आपण खऱ्या अर्थानं गरिबाला साथ देऊया, अशीच तुमच्याकडून सरकारकडून अपेक्षा करतो. आणि आता हे जातीभेद मिटून सर्व नेते तिथे या, त्या लेकरांच्या मायबापाला मदत करसाल अशी तुमच्याकडून अपेक्षा करतो. धन्यवाद.